ते म्हणतात ना, नकटीच्या लग्नाला 1700 विघ्न, तसं झालं आमच्या बाबतीत. आम्हाला जायचं होतं प्लॉट बघायला. मी तर अगदी नाक मुरडत मुरडत गेले होते आणि आमच्या दिदीसाठी हा फ्लॅट बघितला, प्लॉट बघितला, फ्लॅट नव्हे बरं का. तर आम्ही झोपेतनं उठून सकाळी 9 वाजता गेलो होतो पारुशी असेच, म्हणून वडापावचा एक घास खाल्ला. वडापाव काही पसंत नाही आला. आता पसंत नाही आला म्हटल्यावर अंशच्या पप्पांना देणं भागच आहे, तर दिला. त्यानंतर मी माझा फेवरेट चहा पिला. त्यानंतर इथं बघा, एकदम गरमीनं उन्हानं आम्ही एकदम लाल लाल सगळे झालो आहे. चेहरे सगळ्यांचे एकदम टमाटरसारखे लाल पडलेत आणि इतकं वैतागलो होतो की काय सांगायचं. त्यानंतर हे ठिकाण कुठलं आहे मला नक्की सांगा. मी एक हिंट देते की मोराची चिंचोली आहे ना, तिथलं हे ठिकाण आहे. मस्तपैकी फिरलो. अंशनी आज पहिल्यांदा खूप मोठा गोंधळ केला. कधीही उलटी न करणारा पोरगा कनी आज उलटी केला. मग आता कपडे का मी आणले नव्हते का, तर म्हटलं कधी उलटी करत नाही. मग मी असा रुमाल घातला. त्यानंतर कपडे तिथल्याच विहिरीच्या पाण्यानं धुतले आणि सुकले पण ते लगेच, कारण तिथं गाडी बंद पडली होती, त्यामुळे आम्हाला उशीर होणार होता. मी मस्त हातावर धरून कपडे सुकवले आणि येतानाचा असा प्रवास खूप शांत मस्त असा झाला.